त्यांनी केलेल्या तक्रारी आहेत. मग चोराला, तक्रारदारांना चोर ठरवायचं. सायबरमध्ये ते प्रकरणामध्ये त्याला अडकवलं, त्याची तक्रार त्यांनी केलेली. सगळ्या प्रकारच्या तक्रारी त्या अधिकाऱ्यांनी केल्या की याची चौकशी, हे असं असं घटना घडल्या आहेत आणि असा बोगसपणा केलेला आहे, ते शालांत आयडीचा वापर करून भरती झालेली आहे, याच्यावर कारवाई करण्याचे अधिकार हे द्या म्हणून FIR दाखल केला. पोलिसांकडे पहिली तक्रार कोणाची आहे? मी जर फाईल वाचून दाखवली तर, आणि त्यालाच अडकवण्याचं काम करताय, ते कोणाला वाचवण्यासाठी? यामध्ये अनेक सत्ताधाऱ्यांच्या संस्था आहेत, त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून चोर सोडून संन्याशाला फाशी असा उलट उलटा न्याय आहे आणि त्या बिचाऱ्याला अडकवण्याचं काम झालेलं आहे.
हो, तो आमदार कोण आहे थोडं स्पष्ट करा आणि तुम्ही या संदर्भात प्रशासनाकडे वगैरे काही तक्रार करणार का?
नेमका तुमचा आरोप काय आहे त्या आमदारावर? कुठल्या लोकांना फायदा पोचला, काय आहे?
अनेक सत्ताधारी पक्षाच्या संस्था आहेत, त्यांना वाचवण्यासाठी आहे. एका आमदारांचा थोडा त्याला हर्ट झाला, त्याला आपल्या मर्जीतला माणूस बसवायचा होता या ठिकाणी, त्यामुळे षडयंत्रही रचला गेला या पदावर. कारण या माणसाचं प्रमोशन होतं नरडचं, उद्या संचालक पदासाठी तो हे होता, पात्र होता, तिथपर्यंत जाऊ देऊ नये म्हणून एका ओबीसी माणसाचा बळी घेण्याचं पाप त्या आमदारांनी केलेलं आहे. मी नाव सांगेल, माझ्याकडे पुरावे येत आहेत, त्याचं नावही उघड करून मी प्रेस घेईल.
MLC की MLA?
MLA, MLC नाही आहे.